नमस्कार. कवितार्थसाठी या माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. या कविता जर आपल्याला आवडल्या तर माझ्या कवितार्थ या चॅनलला आपण अवश्य सबस्क्राईब करावे अशी नम्र विनंती करतो. पहिली कविता आहे तोरण. सगळे आले सगळे आले सगळे आले सगळे आले, कुणी न राहिले आता माझे. सगळे आले सगळे आले, कुणी न राहिले आता माझे. उचल सावळ्या जन्माचे हे, उचल सावळ्या जन्माचे हे विचित्र अवघड माझ्या ओझे. उचल सावळ्या जन्माचे हे विचित्र अवघड माझ्या ओझे. सगळे आले सगळे आले, कुणी न राहिले आता माझे. सुपा सुपांनी हर्ष उधळला, सुपा सुपांनी हर्ष उधळला, अंगत पंगत छान रंगली, अंगत पंगत छान रंगली. अंगाईचे सूर ऐकता गात्र फुलांनी चिंब चिंबली, अंगाईचे सूर ऐकता गात्र फुलांनी चिंब चिंबली. तृप्त तृप्त हे झाले जगणे, तृप्त तृप्त हे झाले जगणे, हवी कशाला अजून लांबण, हवी कशाला अजून लांबण. हसता हसता बांधून देना, हसता हसता बांधून देना, या जन्मावर अंतिम तोरण, या जन्मावर अंतिम तोरण. सगळे आले सगळे आले, कुणी न राहिले आता माझे. उचल सावळ्या जन्माचे हे, उचल सावळ्या जन्माचे हे विचित्र अवघड माझ्या ओझे, विचित्र अवघड माझ्या ओझे. सगळे आले सगळे आले, कुणी न राहिले आता माझे. दुसरी कविता आहे जिवंतता. जिवंतपणाची व्याख्या शब्दांच्या पुंजक्यात नसते. जिवंतपणाची व्याख्या शब्दांच्या पुंजक्यात नसते. उडणाऱ्या पाखरांच्या शक्तिशाली थव्यात, उडणाऱ्या पाखरांच्या शक्तिशाली थव्यात, निळ्या आभाळातल्या सावळ्या मेघमेळाव्यात किंवा वाहणाऱ्या जलप्रवाहात ती शोधायची असते. जिवंतता तिथे असते जिथे माणूस हाच पूजनाचा विषय असतो एकमात्र. जिवंतता तिथे असते जिथे माणूस हाच पूजनाचा विषय असतो एकमात्र. जिवंतता तिथेच असते विषमतेचे थडगे आणि अंधाराचे मडके फोडण्याचे चालू असते जिथे अव्याहत सत्र. जिवंतता तिथेच असते विषमतेचे थडगे आणि अंधाराचे मडके फोडण्याचे चालू असते जिथे अव्याहत सत्र. जिवंतपणाची व्याख्या शब्दांच्या पुंजक्यात नसते. जिवंतपणाची व्याख्या शब्दांच्या पुंजक्यात नसते. तिसरी कविता आहे चौकट. एकदा आयुष्याची चौकट विस्कटली, एकदा आयुष्याची चौकट विस्कटली की व्यवस्थित करता येतेच असे नाही. बऱ्याचदा मोडलेल्या चौकटी सरणावर ठेवाव्या लागतात, कधी चिंतेच्या तर कधी चितेच्या. बऱ्याचदा मोडलेल्या चौकटी सरणावर ठेवाव्या लागतात, कधी चिंतेच्या तर कधी चितेच्या. एकदा आयुष्याची चौकट विस्कटली की व्यवस्थित करता येतेच असे नाही, व्यवस्थित करता येतेच असे नाही.
चौथी कविता आहे अर्पण. मला आठवे वर्ण रुपेरी, मला आठवे वर्ण रुपेरी, आणिक तवती गंध स्पंदने, आणिक तवती गंध स्पंदने, जी वायुवरती विहरत येई, जी वायुवरती विहरत येई, तुझ्या मनातील तरल कंपने, तुझ्या मनातील तरल कंपने. मला आठवे वर्ण रुपेरी आणिक तवती गंध स्पंदने. कधी उसासे दिग्मूढ कारक, कधी उसासे दिग्मूढ कारक, धुंद फुलांचे हसणे सुंदर, कधी उसासे दिग्मूढ कारक, धुंद फुलांचे हसणे सुंदर, तुला स्मरता आज जराशे उलते माझे भाऊक अंबर, तुला स्मरता आज जराशे उलते माझे भाऊक अंबर. रस्त्यावरच्या वळणावरती, रस्त्यावरच्या वळणावरती, तुझे मुरडणे हळू लचकणे, आठवते मज प्रसन्न हसणे आणि चोरून दृष्टी टाकणे. मला आठवे वर्ण रुपेरी आणि तवती गंध स्पंदने. खुणानी मिटल्या अंतरातल्या, खुणान मिटल्या अंतरातल्या, धुळीतल्या तव पदचिन्हांच्या, खुणान मिटल्या अंतरातल्या, धुळीतल्या तव पदचिन्हांच्या, तसेच ओले अजून रस्ते उंच तरूंच्या हरित सावल्या. कधी फिरून सुगंध येतो, कधी फिरून सुगंध येतो, स्मरण फुलांना येई ताजबा, मनी प्रकाशे तुझ्या रूपाचा धुंद प्रकाशित मत्त काजबा, मनी प्रकाशे तुझ्या रूपाचा धुंद प्रकाशित मत्त काजबा. अवचित गळती भाऊक डोळे तुझ्या रेशमी आठवणीने, अवचित गळती भाऊक डोळे तुझ्या रेशमी आठवणीने, सूरपारखे मोर पिसासम हरवून बसलो सुगंध गाणे, सूर पारखे मोर पिसासम हरवून बसलो सुगंध गाणे. कधी फुलांचा ऋतू पांघरुण, कधी फुलांचा ऋतू पांघरुण, येऊन जातो वेडा श्रावण, कधी फुलांचा ऋतू पांघरुण येऊन जातो वेडा श्रावण. कधी आसवे धुवांधारशी, कधी आसवे धुवांधारशी, करून जातो मजला अर्पण, कधी आसवे धुवांधारशी करून जातो मजला अर्पण. मला आठवे वर्ण रुपेरी आणि तवती गंध स्पंदने, जी वायुवरती विहरत येई, तुझ्या मनातील तरल कंपने, तुझ्या मनातील तरल कंपने. मला आठवे वर्ण रुपेरी आणि तवती गंध स्पंदने. पुढची कविता आहे वेद. हवे मना माझ्या पाषाण अस्तर, हवे मना माझ्या पाषाण अस्तर, सोसण्या शब्दांचे भयाण प्रस्तर, सोसण्या शब्दांचे भयाण प्रस्तर. हवे आयुष्याला काळे पांघरुण, हवे आयुष्याला काळे पांघरुण, दुःख लपविण्या जे भेटले आंदण, दुःख लपविण्या जे भेटले आंदण. हवे पापणीला वाळवंट भव्य, हवे पापणीला वाळवंट भव्य शोषण्यास दिव्य अश्रुधारा, शोषण्यास दिव्य अश्रुधारा. हातात सामर्थ्य असे देवा यावे, हातात सामर्थ्य असे देवा यावे. वेदनेचे व्हावे वेद हाती, वेदनेचे व्हावे वेद हाती. हवे मना माझ्या पाषाण अस्तर, हवे मना माझ्या पाषाण अस्तर. सोसण्या शब्दांचे भयाण प्रस्तर, सोसण्या शब्दांचे भयाण प्रस्तर. हवे मना माझ्या पाषाण अस्तर, हवे मना माझ्या पाषाण अस्तर. पुढची कविता आहे उद्ध्वस्त श्रद्धा वाट. श्रद्धा वाट माझी उद्ध्वस्त उजाड, श्रद्धा वाट माझी उद्ध्वस्त उजाड. आयुष्य ओसाड झाले बापा, आयुष्य ओसाड झाले बापा. कुणाकडे पाहू आशेने प्रेमाने, विषांची तुफाने माजलेली. कुणाकडे पाहू आशेने प्रेमाने, विषांची तुफाने माजलेली. नाही दिसे सखा कोणी भाऊबंद, नाही दिसे सखा कोणी भाऊबंद. सर्व अनुबंध पैशांचे गा, सर्व अनुबंध पैशांचे गा. अनर्थाची राने माजली सर्वत्र, अनर्थाची राने माजली सर्वत्र. काळे दुःख चित्र आले वाट्या, काळे दुःख चित्र आले वाट्या. श्रद्धा वाट माझी उद्ध्वस्त उजाड, आयुष्य ओसाड झाले बापा. श्रद्धा वाट माझी उद्ध्वस्त उजाड. पुढची कविता आहे एकांतात. काव काव सदा सदा ओरडणे, काव काव सदा सदा ओरडणे. आलेल्या गेले गेल्या गेलेल्या सदा भरडणे. काव काव सदा सदा ओरडणे, आलेल्या गेलेल्या सदा भरडणे. मुखामध्ये तीव्र संतापाची आग, मुखामध्ये तीव्र संतापाची आग. बोलणे फुत्कार विषारीच नाग. अहो खुर्चीपती, अहो खुर्चीपती, आम्हीही माणसे, अहो खुर्चीपती आम्हीही माणसे. फुलांचेच गुच्छ मोत्यांची कणसे, दाबून एवढे ठेवून कोंडिता, वेदना अमुच्या बाजारी मांडता. आम्ही नाही मिंधे, आम्ही नाही मिंधे, नाहीच लोचट. भाकरीचा प्रश्न परिहा बिकट, भाकरीचा प्रश्न परिहा बिकट. भाकरीच्यासाठी टोचुनिया घेतो, भाकरीच्यासाठी टोचुनिया घेतो. आसवात नातो एकांतात, आसवात नातो एकांतात. सोसवेना तरी सोसतो सदाच, सोसवेना तरी सोसतो सदाच. आनंद मानतो अमुच्या व्यथांच, आनंद मानतो अमुच्या व्यथाच. काव काव सदा सदा ओरडणे, आलेल्या गेलेल्या सदा भरडणे. काव काव सदा सदा ओरडणे. पुढची कविता आहे गाव.
व्यथा थेंबाळली खोल, व्यथा थेंबाळली खोल, दुःख कोंब करपले, फूल मनाचे परत अशा उन्हाने भाजले. किती सोसाव्या सरी वेदनेच्या दीनरात, किती सोसाव्या सरी वेदनेच्या दीनरात, आयुष्याच्या पणातीची क्षीण होऊ पाहे वात. किती सोसाव्या सरी वेदनेच्या दीनरात, आयुष्याच्या पणातीची क्षीण होऊ पाहे वात. वात जळो किंवा विझो, वात जळो किंवा विझो, थोडा उजेड शिंपू दे. वात जळो किंवा विझो, थोडा उजेड शिंपू दे. पालखीला सर्वेश्वरा दूर थोडेसे जाऊ दे. पालखीला सर्वेश्वरा दूर थोडेसे जाऊ दे. नाही भव्य दिव्य आशा, नाही भव्य दिव्य आशा, नको चांदण्यांचा गाभ. नाही भव्य दिव्य आशा, नको चांदण्यांचा गाभ. माझ्या राजस सोनुल्या, माझ्या राजस सोनुल्या, सुखी सदासाठी ठेव, सुखी सदासाठी ठेव. व्यथा थेंबाळली खोल, दुःख कोंब करपले, फूल मनाचे परत अशा उन्हाने भाजले. व्यथा थेंबाळली खोल, दुःख कोंब करपले. पुढची कविता आहे झोळी. रंग नाही गंध नाही, रंग नाही गंध नाही, पान नाही फूल कुठे. रंग नाही गंध नाही, पान नाही फूल कुठे. अंतरीच्या स्वप्न जळी लहर दुःखाची उठे. अंतरीच्या स्वप्न जळी लहर दुःखाची उठे. मधुर फुलांच्या सुखे स्वप्नातल्या सर्व ओळी. मधुर सुखांच्या मधुर फुलांच्या सुखे स्वप्नातल्या सर्व ओळी. मागतो भिक्षा फुलांची आज माझी रिक्त झोळी. मागतो भिक्षा फुलांची आज माझी रिक्त झोळी. रंग नाही गंध नाही, पान नाही फूल कुठे. अंतरीच्या स्वप्न जळी लहर दुःखाची उठे. रंग नाही गंध नाही, पान नाही फूल कुठे. पुढची कविता आहे माड. खड्यावर खडे माझ्या घड्यावर, खड्यावर खडे माझ्या घड्यावर, खड्यावर खडे माझ्या घड्यावर, फळ ना उरले एक झाडावर, फळ ना उरले एक झाडावर. फुटे घडा तसा, फुटे घडा तसा फळ शून्य झाड, फुटे घडा तसा फळ शून्य झाड, फळा विना सुना, फळा विना सुना जीवनाचा माड, फळा विना सुना जीवनाचा माड. खड्यावर खडे माझ्या घड्यावर, फळ ना उरले एक झाडावर, फळ ना उरले एक झाडावर, खड्यावर खडे माझ्या घड्यावर. पुढची कविता आहे जखमा. निष्पर्ण झाडात लपे, निष्पर्ण झाडात लपे पंख मिटवून पाखरे, निष्पर्ण झाडात लपे पंख मिटवून पाखरे, ओसाड माळ रानात या प्राक्तनी यांच्या निखारे, ओसाड माळ रानात या प्राक्तनी यांच्या निखारे. दिशापार जातो कसा, दिशापार जातो कसा, आठवांचा आर्त झुला, दिशापार जातो कसा, आठवांचा आर्त झुला. कुठे टोचतो बोचतो काटा गंधाळल्या फुला, कुठे टोचतो बोचतो काटा गंधाळल्या फुला. खोल काट्यांच्या जखमा, खोल काट्यांच्या जखमा, रक्त थेंब स्वप्नांवर, रक्त थेंब स्वप्नांवर. मन कोवळे नाजूक फुटलेल्या काचेवर, मन कोवळे नाजूक फुटलेल्या काचेवर. निष्पर्ण झाडात लपे पंख मिटवून पाखरे, ओसाड माळ रानात या प्राक्तनी यांच्या निखारे, निष्पर्ण झाडात लपे पंख मिटवून पाखरे. पुढची कविता आहे पारवे. थेंब थांबेल कधी हा, थेंब थांबेल कधी हा, डोळे गळती सदाचे, थेंब थांबेल कधी हा, डोळे गळती सदाचे. आभाळात अंतराच्या ढग ओथंबे व्यथांचे, आभाळात अंतराच्या ढग ओथंबे व्यथांचे. आता सुकले कुजले, आता सुकले कुजले, सुख तोरण हिरवे, आता सुकले कुजले, सुख तोरण हिरवे. दार बंद झाले आणि मनी झुरती पारवे, दार बंद झाले आणि मनी झुरती पारवे. थेंब थांबेल कधी हा, डोळे गळती सदाचे, आभाळात अंतराच्या ढग ओथंबे व्यथांचे. थेंब थांबेल कधी हा, डोळे गळती सदाचे, डोळे गळती सदाचे. पुढची कविता आहे माऊली. गच्च ओले ती स्मरणे, गच्च ओले ती स्मरणे, दुःखाचे गळती थेंब, गच्च ओले ती स्मरणे, दुःखाचे गळती थेंब. हृदयातील आनंदाचे हे जळून जाती कोंब, हृदयातील आनंदाचे हे जळून जाती कोंब. व्यथाकथांनी अवघे, व्यथाकथांनी अवघे, कोसळो आले जगणे, व्यथाकथांनी अवघे कोसळो आले जगणे. अंधार ओल्या रात्री, अंधार ओल्या रात्री, एकले व्याकुळ रडणे, अंधार ओल्या रात्री, एकले व्याकुळ रडणे. गुलाब खुडले माझे, गुलाब खुडले माझे, मातीत मिसळे गंध, गुलाब खुडले माझे, मातीत मिसळे गंध. ही ज्योत तरी प्राणाची का तेवते आहे मंद, ही ज्योत तरी प्राणाची का तेवते आहे मंद. अवघे विरली माझी, अवघी विरली माझी, स्वप्नधुंद चित्रावली, अवघी विरली माझी, स्वप्नधुंद चित्रावली. कधी कुशीत घेईल मज सावळी माऊली, कधी कुशीत घेईल मज सावळी माऊली. गच्च ओले ती स्मरणे, दुःखाचे गळती थेंब, हृदयातील आनंदाचे हे जळून जाती कोंब. गच्च ओले ती स्मरणे, दुःखाचे गळती थेंब. पुढची कविता आहे दिवा.
विझवू नका सुखाचा लावला नुकता दिवा, विझवू नका सुखाचा लावला नुकता दिवा, वादळांनो या जपून उधळू नका माझ्या सुखा, वादळांनो या जपून उधळू नका माझ्या सुखा. साकळते वारंवार, साकळते वारंवार लोचनात अशी जळे, साकळते वारंवार लोचनात अशी जळे, दुःखदग्ध उगवती अंतर्यामी स्मृती मळे, दुःखदग्ध उगवती अंतर्यामी स्मृ स्मृती मळे. गळे पावसाळा वेडा, गळे पावसाळा वेडा डोळियांच्या वळणींनी, गळे पावसाळा वेडा डोळियांच्या वळणींनी, स्वप्न कोवळ्या फुलांची केली उद्ध्वस्त धारांनी, स्वप्न कोवळ्या फुलांची केली उद्ध्वस्त धारांनी. विझवू नका सुखाचा, विझवू नका सुखाचा लावला नुकता दिवा, वादळांनो या जपून, वादळांनो या जपून उधळू नका माझ्या सुखा, विझवू नका सुखाचा लावला नुकता दिवा, विझवू नका सुखाचा लावला नुकता दिवा. नमस्कार, धन्यवाद.